बिलालनगरमधील जीर्ण जीवघेण्या विद्युत तारांच्या दुरुस्तीची नागरिकांनी मागणी केली आहे. सदर मागणी आज शनिवार दिनांक 10 मे रोजी सायंकाळी 5 वाजता केली आहे. अंबाजोगाई शहरातील पठाण मांडवा रोडवरील बिलालनगर परिसरात नागरिक सध्या गंभीर धोक्याचा सामना करत आहेत. या भागातील विद्युत वाहिन्याच्या तारा पूर्णपणे जीर्ण आणि झिजलेल्या अवस्थेत आहेत. अनेक ठिकाणी तारा झुकलेल्या अवस्थेत लटकत असून त्या कोणत्याही क्षणी खाली कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे. या भागातील नागरिकांच्या सुरक्षेला यामुळे मोठा धोका निर्माण झाला असून काही दिवसामध्येच अशातच त्या स्थितीत एक विद्युत तार एका दुचाकीवरून जात असणाऱ्या नागरिकाच्या गळ्यावर कोसळली व ही दुर्दैवी घटना घडली. सुदैवाने मोठा अनर्थ टळला असला तरी भविष्यात अशीच एखादी दुर्घटना जीवघेणी ठरू शकते. पावसाळा तोंडावर असताना ही समस्या अधिक गंभीर बनू शकते. पावसामुळे तारा भिजल्यास शॉर्ट सर्किट व विद्युत प्रवाहाचा धोका देखील अधिक वाढू शकतो. त्यामुळे महावितरण विभागाने या तारा तातडीने बदलून सुरक्षित विद्युत व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी या ठिकाणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.
मेरा नाम अकबर शेख है. मैं दोपहर में खाना खाने के वास्ते आ रहा था जुमेरात के दिन, तो गले में तार अटक गई है, तो मेरा कट गया. वो दवाखाने में बता दे.
तो दवाखाने में किस दिन हुआ, कितने वाकया है?
जुमेरात के दिन दोपहर में हुआ था.
गले को कितने टाके?
7 टाके गिरे ले.
अच्छा, तो फिर एमएससीबी को तुम इसके पहले बताए थे ना?
हाँ, बताए थे, तो उन्होंने आए नहीं अभी. 2-3 बार जाके बताए थे उन्होंने.
अभी ये जो तार लटके है, ये कितने साल से है?
ये 5-6 साल से लटके ले आए.
एमएससीबी को बोलने के बाद भी ये नहीं करे?
नहीं करे, ऊपर नहीं लिए उन्होंने.
उस दिन एक वायर कुछ तो लिए बोल के?
हाँ, ये ऊपर का जो वायर है क्या, वो लिए थे ऊपर, तो उनको ले बोले थे तो नहीं लिए उन्होंने.
फिर आप
बाद में देखेंगे बोले थे उन्होंने.
तो मोटरसाइकिल पे थे?
हाँ, मोटरसाइकिल पे आ रहा था.
कितने टाके गिरे?
7.
बाद में एमएससीबी वाले कुछ नहीं आए?
नहीं आए, नहीं.
अशा प्रकारे अंबाजोगाई शहरातील बिलालनगर भागात जीर्ण झालेल्या विद्युत तारा या तात्काळ दुरुस्त कराव्यात, अशी मागणी या ठिकाणच्या नागरिकांनी केली आहे. या संदर्भातच एका व्यक्तीच्या अंगावर तार पडून सुदैवाने दुर्दैवी घटना टळली आहे. मात्र अशा घटना पुन्हा होऊ नयेत, अशी मागणी या ठिकाणच्या नागरिकांनी केली आहे. या संदर्भामध्ये आम्ही येथील प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता मात्र या ठिकाणच्या प्रशासनाशी त्यांचा संपर्क हा होऊ शकला नाही.